पण भरपूर आहे.
म्हणजे
नवरात्रामध्ये देवी बसवणं, त्याच्यात कार्यक्रम घेणं, काय पण करते
हा.
राम मंदिराला त्यांनी निधी संकलन केलं करण्यासाठी पदयात्रा काढल्या.
त्यांनी. हा. हा.
राम मंदिरासाठी म्हणजे
इथले इथले आपले.
वाढदिवस
हा.
इथल्या राम मंदिरासाठी.
निमित्तानं अन्नछत्र हे करते, जेवण देते.
नमस्कार, मी रमाकांत हाजगोडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज. आज आपण आलेलो आहोत धाराशिवमध्ये. धाराशिवमध्ये उद्या मतदान आहे नगर परिषदेचं. काल प्रचार संपलाय आणि आज घरोघरी प्रत्येक उमेदवार डोअर टू डोअर जाऊन, प्रत्येक घरी जाऊन प्रत्येक मतदाराच्या भेटीगाठी घेत आहेत. तर आपण सध्या आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 8 मध्ये. या ठिकाणी स्वाती सचिन बनसोडे या एक उमेदवार आहेत आणि महेश दिलीप बागल हे उमेदवार आहेत. तर कसा ह्यांचा प्रचार चाललाय, काय चाललंय ते आपल्याला पाहायचं आहे. ताई, कोण बोलता? अलीकडे जा. नाव सांगा तुमचं.
वैशाली विजय बागल.
कोणाचा प्रचार करताय?
महेश दिलीपराव बागल.
त्यांचा प्रचार करताय. तुम्ही बागल आहेत, मग तुम्ही कोण? महेश, तुम्ही कोण?
भाऊजे आहेत, वहिनी आहे मी.
भाऊजी. मग आता प्रत्येक घरी जाऊन मतदाराला भेटताय, विनंती करताय मत द्या म्हणून, काय प्रतिसाद कसा मिळतो?
हो. प्रतिसाद तर आता सध्या तर चांगला आहे. त्यांनी पद नसताना कोरोना काळात भरपूर कामं केले, त्याच्यामुळे प्रतिसाद चांगला आहे.
म्हणजे महेश बागल जे उमेदवार आहेत त्यांनी काय काय कोरोनामध्ये म्हणलो तुम्ही, आणखीन काय असं सामाजिक कार्य काय काय केले, काय सांगताय?
डेंग्यू कोरोना काळात त्यांनी एका एका दिवसात 20-20 मैतांचे अंत्यसंस्कार केले. घरातल्यांना बघितलं नाही पण बाहेरच्यांना त्यांनी पाणी पाजलं. डेंग्यू रोगावरती फवारणी केली, मास्क वाटप केले, अन्नक्षेत्राला मोफत अन्नदान दिलं, जेवण दिलं तिथं.
तर इथं बऱ्याच कार्यकर्ते आहेत, प्रचार करत आहेत. ताई, तुमचं नाव सांगा.
प्रज्ञा अमोल बागल.
मला तर तुम्ही घरोघर जाताय, सगळं धाराशिवमध्ये तर सगळे रस्ते आपण पाहतोय, प्रचाराचा धुराळा आहे आणि रस्त्याहून बी सगळ्या कुठल्याही रस्त्याला गेलं तर धुराळाच उडतोय. मग काय नागरिकाच्या मतदाराच्या काय मागण्या, म्हणजे काय कामं करावे, काय मागण्या, काय सांगतील?
रस्ते नीट करा, पण त्यांना निवडून आलं तर ते पुढचे कामं करतील ना, त्यांना प्रतिसाद मिळायला पाहिजे चांगला.
मग आणखीन काय काय अडचण आहे? रस्त्याच्या अडचणी, अजून काय अडचणी आपल्या प्रभागामध्ये?
नाली नाली व्यवस्थित नाही, मग त्याची दुर्गंधी होती, त्याच्या सगळंच होतंय.
मच्छर, डास येते,
मग त्याच्यामुळे त्यांची मागणी की हे अगोदर नीट पाहिजे. याच्या अगोदर जे निवडून आले त्यांनी काहीच केलेलं नाही ना, मग हे आले तर हे करतील का?
केलेलं नाही.
पण त्यांना संधी दिली तर ते करतील ना, मग त्याच्यामुळे त्यांना संधी दिलीच पाहिजे.
तर या ठिकाणी पाहतो आपण धाराशिव हा जिल्हाच मागासलेल्या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि अजूनही या धाराशिव जिल्ह्यामध्ये पूर्ण रस्ते डांबर किंवा सिमेंट कुणाच्या रस्त्याला नाही. प्रचाराचा धुरळा आहे तसं रस्त्याचा सुद्धा धुरळाच उडतोय. काय सांगाल ताई, काय काय काम व्हायला पाहिजेत?
तसे तर बरेच कामं व्हायला पाहिजेत सगळे आणि निवडून आलाच पाहिजे भाऊ माझा आणि सगळ्यांनी साथ द्यायला पाहिजे.
खात्री वाटते निवडून यायचे?
हो, खात्री आहे 100% खात्री आहे.
आणि तुम्ही आता प्रत्येक घरी जाऊन भेटताय सगळ्यांना, रिस्पॉन्स कसा?
रिस्पॉन्स भरपूर आहे, 100% खात्री आहे माझा भाऊ निवडून येणार आहे.
मग ताई, काय मतदाराला, सगळ्या मतदाराला काय सांगाल चॅनलच्या माध्यमातून? आव्हान, मतदाराला काय आव्हान कराल?
तुम्ही आज पद नसताना त्यांनी एवढे कामं केलेत, पद दिल्यावर तर त्यांनी आणि किती कामं करतील याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही मतदान करा.
सगळ्यांना विनंती आहे मतदान करावं.
विनंती, हो हो. आणि प्रतिसाद पण चांगला आहे त्यांचा.
निश्चितच महेश बागल आहेत, त्यांचं सामाजिक कार्य मोठं आहे आणि त्यामुळं या प्रभागामधून ते निवडून येतील.
धार्मिक कार्य पण भरपूर आहे त्यांचं, धार्मिक पण भरपूर आहे.
म्हणजे
नवरात्रामध्ये देवी बसवणं, त्याच्यात कार्यक्रम घेणं, काय पण करते
हा,
राम मंदिराला त्यांनी निधी संकलन केलं करण्यासाठी पदयात्रा काढल्या.
त्यांनी. हा हा.
राम मंदिरासाठी म्हणजे
वाढदिवस
इथले इथले आपले
इथल्या राम
वाढदिवस
हा
मंदिरासाठी
निमित्तानं अन्नछत्र हे करते, जेवण देते, जेवण देते.
फळ वाटप केले, स्त्री रुग्णालयाला साडी वाटप केले, वस्त्र हे केले सगळे त्यांनी पद नसताना कोरोना काळात.
गजानन महाराज पालखी आली त्यावेळेस मी प्रसाद वाटप केला होता.
डेंगू
गजानन महाराजच्या पालखी
हा, भरपूर प्रसाद वाटप केला होता. आता नवरात्रात पण 9 दिवस खूप करतो त्याने सेवा देवीची, ते गणपतीची.
प्रभागात महिला बोलवून शिवजयंती साजरी करते, दरवर्षी करते,
दरवर्षी.
आणि वाढदिवसानिमित्त त्यांनी कर्ण यंत्र असं वाटप केले,
दरवर्षी करते. आरोग्य शिबिर,
ते आरोग्य आरोग्य शिबिर,
त्यांनी आरोग्य शिबिर घेतले, रक्तदान शिबिर घेतले.
आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर.
शालेय विद्यार्थ्यांना वहीचे वाटप, पुस्तकाचे वाटप.
कॉलेजमध्ये पण भरपूर विद्यार्थ्यांना म्हणजे अशी सवलती, ऍडमिशन, शैक्षणिक ह्याच्यामध्ये
शैक्षणिक साहित्य वाटप करणं.
आणि गरजू गोरगरिबांना पण असं मोफत मध्ये ऍडमिशन घेऊन देणं, असं सगळं सहकार्य करतंय.
कोरोना काळात सॅनिटायझर फवारणी तर सगळ्या उस्मानाबादमध्ये केली होती, वार्ड मध्येच नाही, उस्मानाबादमध्ये केली होती.
पूर्ण शहरामध्ये स्वखर्चानं
हो, जो खर्चाना.
हो, स्वखर्चानं मास्क वाटप केले.
आणि ज्यांना पद आहे त्यांनी काहीच केलं नाही, पण सगळे गोरगरीब म्हणजे अडचणी ते घेऊन इथं घरी येतात, ते सगळं करतायत त्यांनी भरपूर.
बघतो का आमचा रस्ता आता 15 वर्ष झाला असा रस्ता आहे.
युवा पिढीला आता हे दिलं पाहिजे, आता संधी दिली पाहिजे.
संधी दिली पाहिजे युवा पिढीला. आणि
ज्यांना पद मिळालं त्यांनी काहीच केलं नाही, त्यांना पद नसताना भरपूर केलं ह्यांनी.
पण आताही कुणी करू पद मिळालं.
ह्यांना आता संधी दिली तर भरपूर सुधारणा करतील.
मग काय आता सगळ्या मतदारांना, या वार्डातल्या मतदारांना काय आव्हान कराल? तुम्ही युवा आहेत, युवा म्हणून काय आव्हान कराल सगळ्या मतदारांना?
चान्स दिला पाहिजे आता निवडून आल्यावर भरपूर काही सोयी, रस्ते, नाल्या सगळे. पद नसताना एवढं केलं म्हणल्यावर आता पद आल्यावर तर भरपूर गोरगरिबांसाठी सगळ्यांसाठी भरपूर कार्य, समाजकार्य करता येईल. फक्त निवडून द्यावं.
तर आपण पाहतोय महेश बागल आहेत, त्यांचं सामाजिक कार्य, धार्मिक सामाजिक कार्य मोठं आहे, त्यामुळं निश्चित या प्रभागामधून ते निवडून येणार आहेत असं एक कार्यकर्ते आहेत, तर त्यांचा जे प्रचार करलेत त्यांचा ठाम विश्वास आहे. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.